विशेष गरजा असणाऱ्या 160 विद्यार्थ्यांना पालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते साहित्य वाटप करण्यात आलं.
महानगरपालिका उर्दू मुलांची कॅम्प शाळा इथं पालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील विविध शाळांमध्ये शिक्षण घेत असलेल्या विशेष गरजा असणाऱ्या एकूण 160 विद्यार्थ्यांना साहित्य साधनं वाटप करण्यात आली. याप्रसंगी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आदिती हिबारे आणि पालक प्रतिनिधी म्हणून ऐश्वर्या होळे यांनी मनोगत व्यक्त केलं. दिव्यांग विद्यार्थ्यांना मिळालेल्या साहित्याचा उपयोग त्यांना दैनंदिन जीवनामध्ये अडथळा होऊ नये, मुक्त संचार करता यावा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील आव्हानं कमी होण्यास यामुळे निश्चितपणे मदत होणार आहे, असं मत यावेळी पालिका आयुक्तांनी व्यक्त केलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून शिक्षण विभाग, महिला बालकल्याण विभाग, दिव्यांग विभाग या सगळ्या विभागांच्या माध्यमातून आणि इव्हन परिवहन सुद्धा यांच्या माध्यमातून इतक्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवल्या जातात. मग त्याच्यामध्ये शिक्षण असेल, शैक्षणिक साहित्य किंवा परिवहन म्हणजे ट्रान्सपोर्टेशनच्या सुविधा असतील किंवा आरोग्य विभागाच्या माध्यमातून हेल्थ कॅम्प्स असतील आणि आरोग्य तपासणी असेल, शिक्षण विभागाच्या माध्यमातून समग्र शिक्षा या स्कीममधून या विद्यार्थ्यांना आपण आज जे काही साहित्यांचं वाटप करतो आहोत ते असेल किंवा दिव्यांगांना मिळणारा भत्ता असेल, अशा अनेक योजना सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी, मुलांसाठी, बालकांसाठी आणि महिलांसाठी राबवल्या जातात.